नमस्कार मित्रांनो, एंटरटेनमेंट वर्ल्डमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, बिग बॉस मराठी 5चा विजेता आणि रील स्टार सूरज चव्हाण नुकतंच लग्नाच्या बेडीत अडकला आहे. सूरज आणि संजनाचा विवाह सोहळा 29 नोव्हेंबर रोजी मोठ्या थाटामाटात पार पडला. आधी साखरपुडा, मग हळद आणि पारंपरिक पद्धतीने लग्न असा विवाह सोहळा पार पडला. सूरजच्या लग्नाला जान्हवी किल्लेकर, धनंजय पोवार, पुरुषोत्तम पाटील आणि अनेक सोशल मीडिया इन्फ्लुएन्सरने हजेरी लावली होती. मात्र सूरजच्या लग्नात अंकिता वालावलकर गैरहजर होती. सूरजचं केळवण करण्यापासून ते त्याच्या लग्नाच्या शॉपिंगपर्यंत सगळीकडे कोकण हार्टेड गर्ल त्याच्यासोबत होती. मात्र सूरजच्या लग्नात अंकिता कुठेच दिसली नाही. त्यामुळे सूरजच्या लग्नात अंकिता का आली नव्हती असा प्रश्न सगळ्यांनाच पडला. याचं खरं कारण समोर आलं आहे. ज्या दिवशी सूरजचं लग्न होतं त्याच दिवशी अंकिताच्या जवळच्या मैत्रिणीचंही लग्न होतं. त्यामुळे अंकिता आणि तिचा पती कुणाल सोबत तिच्या मैत्रिणीच्या लग्नाला गेली होती. त्यामुळे तिला सूरजच्या लग्नात सहभागी होता आलं नाही. असं असलं तरी अंकिताने सूरज आणि संजनाला त्यांच्या नव्या आयुष्यासाठी सोशल मीडियावरून शुभेच्छा दिल्या आहेत. तिने एक पोस्ट शेअर केली आहे. प्रिय सूरज आणि संजना, आज तुम्ही एकत्र हातात हात घालून नव्या वाटेवर पाऊल ठेवत आहात. या वाटेवर कधी उजेड असेल, कधी अंधार, कधी सावल्या, पण एकमेकांचा आधार, माया आणि एकमेकांची सोबत असेल तर प्रत्येक अडचण सहज पार करता येते. जीवनात कितीही बदल झाले तरी एकमेकांसाठीचा आदर, आपुलकी आणि जिव्हाळा कायम ठेवा. छोट्या छोट्या क्षणात आनंद शोधा, एकमेकांच्या हसण्यात जग जिंका आणि एकमेकांच्या डोळ्यातील विश्वास कधीही कमी होऊ देऊ नका. नांदा सौख्य भरे. तुमच्या नवविवाहित जीवनाला मनपूर्वक हार्दिक आणि मंगलमय शुभेच्छा, असं अंकिताने पोस्टमध्ये म्हटलं आहे.